नमस्कार मित्रांनो, आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. या जगात प्रत्येक माणसाचं पहिलं नातं असतं आई, जिच्या कुशीत आपण पहिल्यांदा सुरक्षित वाटतो, जिच्या आवाजात आपल्याला शांतता मिळते. आई म्हणजे फक्त नातं नाही, आई म्हणजे संपूर्ण जग. आपण बोलायला शिकण्याआधीच आपल्या डोळ्यातलं दुःख ओळखणारी ती आई असते. देवाला भेटायला मंदिरात जावं लागतं, पण आई रोज आपल्या घरात असते. म्हणूनच म्हणतात, आईसारखे कोणीच नाही. आई म्हणजे फक्त आई नाही, ती एक स्त्री आहे, एक मुलगी आहे, एक पत्नी आहे आणि मग एक आई होते. ज्या क्षणी तिच्या हातात बाळ येतं त्या क्षणी तिचं जग बदलतं. तिचे स्वप्न, तिचा आराम, तिच्या इच्छा सगळं ते एका स्मित हास्यासाठी बाजूला ठेवते. आपल्या बाळाचे हसू पाहिलं की किती तिचा सगळा थकवा दूर करते. आई स्वतःच्या इच्छा बाजूला ठेवते, पण मुलांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी झटते. आई सकाळी सर्वात आधी उठते आणि झोपते सर्वात शेवटी. आपण झोपलो की ती जागी असते. आपण आजारी पडलो की ती आधी घाबरते, आधी काळजी करते. तिचं प्रेम प्रत्येक क्षणी जिवंत असतं. आपण मोठे होतो, आपली स्वप्न वाढतात, पण आई मात्र तिथेच थांबते, स्वयंपाकघर आणि आपल्या आठवणीत. आपल्या आठवणीत आई आपल्यासाठी त्याग करते, वेदना सहन करते. आई कधीच सांगत नाही तिला किती त्रास होतो. तिच्या डोळ्यातील पाणी ती हसवण्यात घा लपवते. आपल्या स्वप्नांसाठी ती स्वतःची स्वप्न मोडते. आपल्या आयुष्यासाठी ती स्वतःचा थकवा विसरते. आईचा त्याग इतका मोठा असतो की तो शब्दात मोजता येत नाही. ती देवाकडे काही मागत असेल तर एकच मागते, माझं मूल सुखी राहो. आई आपली पहिली शाळा असते. आई आपली पहिली गुरु असते. आई आपली पहिली मैत्रीण असते. चालायला शिकवणारी, बोलायला शिकवणारी आणि जीवन जगायला शिकवणारी ही आईच असते. आपण हरलो की आई म्हणते, काही नाही बाळा, पुन्हा प्रयत्न कर. संपूर्ण जग जरी विरोधात गेले तरी आई आपल्या बाजूने उभी असते. आईचा हात जगातील सर्वात सुरक्षित जागा. जगात कितीही पैसा कमवा, कितीही मोठे व्हा, आईचा हात धरला की मन शांत होतं. आईची सावली म्हणजे देवाची खरी भेट. आईचा आशीर्वाद म्हणजे आयुष्याचं सर्वात मोठं बळ.
आईची किंमत ती आपल्या जवळ असताना कळत नाही. आपण मोठे होतो, व्यस्त होतो, आई मात्र एकटी पडते. तिचा फोन आला तर आपण म्हणतो, नंतर बोलतो आई. पण एक दिवस असा येतो जेव्हा तिचा फोन येत नाही आणि तेव्हा कळतं आईसारखे कोणी नाही. जर आज तुमची आई जिवंत असेल तर तुम्ही खूप नशीबवान आहात. आजच तिच्याशी बोला, आजच तिला मिठी मारा, आजच तिला सांगा, आई मला तुझा खूप अभिमान आहे. कारण देवसुद्धा प्रत्येक ठिकाणी पोहोचू शकत नाही, म्हणून त्यांनी आई निर्माण केली. खरंच आईसारखे कोणीच नाही. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा व पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.